AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजना यासाठीचा ऑनलाईन फॉर्म भरताना कोणत्या चुका टाळायच्या आहेत. तर त्यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव, जे नाव आधार कार्डवर आहे ते सेम नाव इथे टाकायचे आहे, त्यामुळे आधार व्हेरिफिकेशनवेळी अडचण येणार नाही. त्यानंतर दुसरी चूक अशी होऊ शकते की आवश्यक कागदपत्रे आहेत, त्यामध्ये आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला किंवा रेशन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा आणि हमीपत्र हे जोडताना काळजी घ्यावयाची आहे. जसं की आधार कार्डची दोन्ही बाजू अपलोड करायची आहे. 3 नंबर बँक खाते. बँक डिटेल्समध्ये ज्या बँक खात्याला तुमचा आधार आणि मोबाईल नंबर लिंक आहे तेच तिथे डिटेल्स टाकायचे आहे. त्यामध्ये IFSC code, बँकेचे व्यवस्थित नाव आणि बँक अकाउंट व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, महिलेचा लाईव्ह फोटो म्हणजेच मोबाईलचा कॅमेरा वापरून फोटो तिथे अपलोड करायचा आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी.